मुंबई गोवा महामार्गावरील संगमेश्वरच्या अलीकडे मुळे हॉस्पिटलसमोर एक रस्ता डोंगरावर चढलेला दिसतो. या रस्त्याने आपण थेट sapteshwar मंदिराजवळ पोचतो. अलकनंदा नदीचे उगमस्थान, त्याच पाण्याचे खाली आल्यावर सात प्रवाहात विभाजन, पुन्हा एका कुंडात एकत्रीकरण, या सात प्रवाहांच्या काठावर विराजमान झाला म्हणून sapteshwar. प्राचीन जलव्यवस्थापनाचे उत्तम उदाहरण असणाऱ्या या वास्तूवर इस्लामी स्थापत्यशैलीचा प्रभाव जाणवतो असे तज्ज्ञांचे मत आहे. वास्तूच्या प्रत्येक खिडकीवर व्याल सदृश प्राणी कोरलेला आहे. शेजारी लहान कोनाडे आहेत. या सात विभागातून येणारे पाणी गोमुखातून एका कुंडात येते. हे स्वच्छ निळे पाणी या कुंडातून दुसऱ्या कुंडात व नंतर ओढ्याला जाऊन मिळते. कुंडात उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. पश्चिम दिशेस दरवाजा असणाऱ्या sapteshwar शिवमंदिराला मोठा सभामंडप आणि गाभारा आहे. असा हा रमणीय परिसर आणि वैशिष्ट्यपूर्ण जलव्यवस्थापन पाहण्यासाठी sapteshwarला नक्की भेट द्या.